नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, आपल्या कोकणात आता कलमांसाठी माती आणि टाळ कसं टाकतात आणि त्याची भरावड कलमाची कशी करतात, हो भाग मी तुमका पूर्ण या व्हिडिओत दाखवणार आहे. हे कामगार आता कसे काम करतात होही भाग दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे गावठण भागात दिलेलो इकडे आणि दयागन पुनाजी गुरव गुरवाडी यांना इकडे कलंबा लावलेली आहे तिकडे बागेत आपल्या. हे आता दाखवते मी तुमका. इकडे पूर्ण असं गडगो घातलेलो आहे पूर्ण कलंबांसाठी. आणि बघा कलंबा आणि यांका खत बीत दिलेला, आता 15 दिवस झाले खत देऊन. आणि आता ही माती टाकतात त्याच्यावरच, टाळ आणि माती. असं त्याचा प्रत्येक वर्षी काम असतं. असं गडीबिडी करता आणि काम करून घेता. अशी आळीबिळी बांधलेली आहे ते बघा. प्रत्येक शेतकरी आपापल्या भागात अशी कलंबा लावतात आणि अशी बेनावड म्हणा, खत म्हणा, माती म्हणा अशी दिली जाता कलमांका. तांकां पौष्टिक आहार म्हणून अशी माती देतात, टाळ टाकतात. जो पालो पाचोळो असता तो पूर्ण असो कलमाच्या मुळात टाकलो जाता. आणि इकडे त्यांचे कामगारच जगदीश तांबे, मधुकर भुशेकर, अतुल गोसावी आणि त्याचं नाव काय रे, सागर गुरव म्हणून. हे दरवर्षी यांच्याकडे कामगार असतात आणि असे टाळ माती वगैरे टाकतात. हे बघा, अशी माती खतलेली आहे आणि अशी माती भरून त्या कलमाच्या मुळात टाकणार. आमचो मधो भरून देता आणि जगू तिकडे नेता. हे बघा, असा घमेला इकडे घेऊन चाललो आहे तिकडे आता कलमाच्या मुळात. आणि हे बघा, अतुल जाधव म्हणून तिकडे बघा, तिकडे काम करता जोरात. हो बघा, हो घमेलावर असता कायम असो. हो बघा, हो मोठी मोठी कंत्राटा पण घेता हो. ऐकला, कोणाचे अशी माती बिती घालूची असली ना तर तुम्ही कॉल करा माका, मी तुमका हे गडी दिले जातील तुमका. हे बघा, हे अशी त्यांची कामाची पद्धत बघा कशी. आळा इकडे मातीन भरला नाही आता बघा. असो पालो पाचोळं लावतात आणि त्याच्यावर माती टाकतात. हे शेणखत म्हणून तयार होता असा मस्तपैकी टाळ्यांचा. हे बघा, टाळे लावलेले तसे बघा आणि त्याच्यावर आता अशी माती देणार ते. हो सागर गुरव ना खंदार बिन्नार भारी ऐकलास. हो मोठे मोठे खनी बिनी मारताय. हो बघा कसो भरता तो बघा. अजून ऑर्डरी असतील ना रे तुमचे?
अजून आमचे 5 बागे आहेत.
काय म्हणतं काय?
पहिल्या सड्याक पण एक बागा.
होय.
होय.
या तुमचं आता काम चालूच झालेला वाटा बेनावडेचा माती टाकणे वगैरे.
दिवस आजचो.
90 दिवस.
हा.
तुमचं रोज काय आहे रे?
आमचो रोज 500 रुपये.
500 रुपये रोज.
हा.
नाश्ता पाणी शेटकडून द्या भेटला जाता असा.
सगळं शेटचा.
आणि हो मालक पण चांगलो हा, मालक चांगलो हा ना रे?
आमचो मालक भारी आहे.
नाश्ता पाणी देताना व्यवस्थित?
सगळं सगळं. आता लाडू आणलेले आहेत.
होय?
होय.
अरे तुमची मग बारीक तयारी ना आता रे.
मग कल कल शेव बुंदी होती.
हा? कल शेव बुंदी.
त्याच्या अगोदर फरसाण.
हां हां.
त्याच्या
त्याच्यामुळे काम तुम्ही अगदीन करता या.
चांगला.
हा.
भुसेकरांनी ते रोज मेथीचे लाडू आणला होते कडू.
काय म्हणतो?
मग.
भारी या.
तैनात आमची भारी.
अजून याचे दोन चार बागेंका माती टाकूची आहे ना?
हो तर.
पहिल्या सड्यापासून.
पहिल्या सड्यापासून.
असा यांचा काम चाललेला आणि परत त्या बाजूक एक तिकडे एक गडको घातलेलं, तिकडे एक बाग आहे त्यांची, ती तुमका दाखवते थोड्या टायमात.
तिकडे ती एक बाग आहे तिकडे दुसरी.
हे बघा, असे बागे केले जातात, काजू म्हणा, कलम असा लावला जात आहे. बघा, एक 2-4 वर्षाची कलमात अशी चांगली मेहनत घेतलेली आहे. दरवर्षी असं खत पाणी टाकतात, अशी टाळ माती म्हणा, खत म्हणा, अशी बेनावड असतात त्यांची. तेव्हा ती कलंबा होतात हो चांगली, तेव्हा ते आंबे खाऊक भेटतात. हे बघा, अशी कामात चाललेली आहेत प्रत्येक कोकणात. प्रत्येकजण अशी कामं करतात वेगवेगळी. हे बघा, हे बघा, अशी माती खणवाची लागतं. हे बघा, अशी माती खणणार पूर्ण आणि मग ती भरून तिकडे घमेल्यात ना टाकतात. हे अतुल, तुमचं शेटबीट इलेलो की नाही रे?
शेट आमचो शेटची आमची येवची गरज नाही.
म्हणजे?
आमचो शेट आमच्या पूर्ण विश्वास आहे शेटचो.
अगोदर फोनवरच सगळा कनेक्शन असतं?
सगळं सगळाच.
मग का पार्टी बिर्टी दिलान की नाही शेटनी?
ती कलच दिलान.
कल दिलान?
कल आमचो बुधवार होतो ना.
हां हां हां.
आम्ही पाच जण माणसा होती सहा सात.
हां.
सगळ्यांका कल 7 किलो कोंबडा आणला होता.
दरवर्षी प्रमाणे तुमका याही वर्षी पार्टी दिला.
आमचं शेट येत नाही हो.
हां.
आमचं शेट येत नाही. आमच्या शेट आमच्या पूर्ण विश्वास आहे.
विश्वास आहे. तुम्ही अगदी काम करता.
आता त्यांना मी थोड्या वेळाने व्हिडिओ कॉल करून दाखवणार.
हां, काय काम केलेलं आता, म्हणजे तुमच्यावर विश्वास हा.
विश्वास, विश्वास.
म्हणजे तुम्ही काय काम करता काय नाही, आणि माणूस चांगलो लय तो.
आणि आमचं एकाच मत ना, आमचं चौघांच्या चार मतान आम्ही कामं करतो.
हां हां.
म्हणजे एकट्याचाच मत नाही ना.
एकट्याच्या मतान नाही.
आता बाबा कसा करूया?
हां.
आता ते मग चार मतान सांगता.
हां, आणि काम एकदम चोख करणार तुम्ही.
बघा काय काय गुण काय दिसता.
मग त्याच्यामुळं तुमच्यावर तो विश्वास आहे एकदम.
विश्वास.
भारी काम केलास.
गणपतीत आमका एक एक ड्रेस घेऊन ये.
ड्रेस पण आणता?
गणपती.
अरे भारी तुमचो शेट. अरे आमचो शेट काय नाही रे, ऐकलं?
आता परवा
नुसतं आंबा काढून घेता आमच्याकडनं आणि आमका बिटका पण देत नाही खाऊ का मग.
रेनकोट दिला नाही आमका सगळ्यांका.
रेनकोट पण दिला ना, बघ किती शेट भारी आहे तो. हा?
रेनकोट पाठवून दिला.
रेनकोट पाठवून दिला ना मुंबईत ना. हे दयागन गुरव यांनी रेनकोट सुद्धा यांका पाठवून दिला. आणि माणूस चांगलो. आणि बाग बघा त्यांना मुंबईत राहून या गड्यांवर कशी गड्यांनी कशी तयार केलेली आहे बघा. हे गडी आपल्यासारखे काम करतात, आपल्या जशी शेतात काम करतात तशी दुसऱ्याचे कामासुद्धा व्यवस्थित करतात ती. तुमका जर हे गडीबिडी हवे असतील ना तर माका तुम्ही कॉल करा, मी तुमका गडी देईन. अशी माती म्हणा, खत म्हणा, असे गडगे म्हणा, कंपाऊंड घालू का. हे बघा, ह्यांनी ती कंपाऊंड घातलेली आहेत भारच्या गडग्याची. बघा, अशी मस्तपैकी कंपाऊंड केलेला त्यांनी.
हे कंपाऊंड पण करणार भारी आहेत, सगळी कामं करतात शेतीतही.
आमचं 15 जणांचा ग्रुप आता कशी शेतीच्या कामात आहेत ना.
हां, आता काय काय जण शेतीच्या कामात गेलेले आहेत.
हा.
हे 15 जण टोटल आहे तुमची. आणि सकाळची तुमची ड्युटी कितीची असता?
आम्ही किती 8:30ला येतो.
हां हां.
12:30 त्याच्या थांबणार.
12:30क जोग थांबणार.
2:30 वाजता काम चालू झाला की मग हे संध्याकाळी 5:45 का बंद.
हां. हां हां.
कारण
मग जाऊक पण टाईम लागता नाही, लांब जावचा ना घरी.
गाव का 1 तास लागता असून.
एक तास लागता नाही.
हो, आता पावसामुळे गाडी नाही ना येतो.
हां, पावसामुळे गाडी येत नाही.
काही गोंधळ.
काही गोंधळ सगळं.
हा.
काम भारी केलास. आणि आज जरा पाऊस कमी पण आहे जरा, त्यामुळे मातीचा काम चांगला होता इकडे. हा. बघा, माती चांगली अशी सुकी भरून भेटता, नाही तर पावसात जरा चिकचिकीत होता. पावसाच्या वेळात पाऊस असला की मग टाळबीळ मारायची.
ना रेबड होता ना माती.
रेबड होता. हां, दिवसभर टाळ मार.
टाळ भरलेलो होता ह्यो मुळात ना.
हां.
मग दिवसभर तिकडनं आणलो.
काय म्हणतो?
हो, जगू तांबेच्या.
बागेत ना?
बागेत ना, म्हणजे बागेत ना नाही, कातळाकत.
कातळाकत.
हो, जगदीश तांबे.
हां हां. सगळं मोवईचो टाळा नाही बहुतेक.
सगळं मोबाईल.
मोवईचो काराक जरा चांगलो असता, त्या शेणखत भारी होता याचा. हे टाळबीळ असलो ना पूर्वी लोक ह्याच घालती, आताही खता इल्ली. पूर्वी टाळ मातीत घाली तेव्हा आंबो कसो लागायचो मस्तपैकी.
ही टाळाची कलबा बघ.
मग हे बघा.
कसली आहेत ती.
कलबा बघा कशी आहे ती.
आता या बॉयलर कोंबड्या का झाला.
आता बॉयलर कोंबड्या का ह्या खत दी नी ता खत दी. हा, खंय खंय शेतकरी पैसो खंय खंय वापरीत. हा, त्या खताक घालीत.
माणसासारखी त्याका आवड झाली ना आमची तांबे.
हा, पण खरा या पूर्वीची लोक ही सगळी माती टाळत घालीत होती अशी.
अरे पहिले गोमित्रावर फवारणी करत.
फवारणी करीत. आता प्रत्येक वेगवेगळं औषध प्रत्येक दिवशी. हां, अशी कामात चाललेली आहेत आपल्या कोकणात. आता प्रत्येकजण आपापल्या बागेत अशी कामं करतात आणि हे कायमस्वरूपी गडी असतात. बघा, हे बघा, बागेत हे काम चालू आहे जोरात एकदम. कशी बाग तयार केला नाही बघा इकडे, चकाचक स्वच्छता बघा कशी आहे ती. अशी माती बिती टाकतो तिकडे. ही त्याची पूर्ण अशी बाग आहे इकडे. आणखी दुसरी बाग आता थोड्या टायमात तुमका दाखवतोय. कुत्रो पण असता काय, डुकरा बिकरा उठली तर धरूक नाही. हे बघा, कुत्रो पण काय इलेलंच वरती साड्यावर. तर तिकडे आमचं बैल चरतात, मी इकडे बैलार इलेलो आहे. हे बघा, हिनी गडगो घातलेलो बघा कसा कंपाऊंड सुद्धा मस्तपैकी केलेला आहे हिनी. हा, हे बघा काजू लागवड म्हणा, हे बघा चिबडीन अशी घातलेली आहे, अशी पावसात चिबूड बिबूड टोवशी म्हणा अशी घातलेली आहेत बागेत ना.
बघा मेहनत काय आहे शेतकऱ्याची ती बघा, कशी कलबा स्वच्छ ठेवला नाही ती बघा. एका खत माती घालून झालेली आहे बागेत. आता तुमका त्यांची दयागन गुरव याची मी दुसरी आता बाग दाखवतो इकडची. इकडे आमची गोरवा इकडे चरतो ती बघा चाऱ्यावर. ही आमची गाय आहे बघा, ते तिकडे बैलच चरतात. अशी कलबाची लागवड केलेली आहे इकडे पूर्ण अशी. आता मी दयागन गुरव याच्या बागेत मी चाललो इकडे पुढे पुढे. हे बघा, ही दुसरी बाग आहे त्याची. अशी कलबा तिकडे. आता इकडे थोडं ते पोरगे तिकडनं इकडे आता खत म्हणा माती टाकू इकडे येणार तिकडे आता. हे बघा, ही त्याची दुसरी बाग आहे. आता इकडे टाळ माती घालणार इकडे. अशी त्यांना बाग केलेली आहे. लय मेहनत घेतला ना त्यांना या बागेसाठी. गडके बिडके घालून त्यांना कंपाऊंड अशी पूर्ण अशी केलेली आहेत. दरवर्षी खत माती असो घालतात गडगी करून. माणूस भारी ऐकलास, मेहनत लय करता. हे बघा, असो आमचो गावठणातलो इकडचो परिसर हा. आता लोक मेहनत कशी करतात बघा. ते काजूची रोप तिकडे लावलेला. बघा, हे काजू आहेत तिकडे. हे बघा, भाजीची लागवड, तुळशी बिळशी अशी पालेभाजी लावलेली आहे इकडे. असं प्रत्येक शेतकरी आपापल्या कलमांच्या बागेतनं अशी काय ना काय भाजीपालो असो पिकवत आहे. बघा, भेंडे पण लावलेले तिकडनी अशी. हे बघा, शेटने यांका लाडू पण दिलेले आहेत. हे बघा, लाडू आता वाटता इकडे. हे बघा, असो.
चावता तुका?
हे बघा. मध्ये कडक हा, चावाचा बघ, शेंगदाण्याचो लाडू होत.
तुमका पण नवा?
हा, माका पण दे तू आपलं खातंय बाबा, काय करणार? हे बघा, हे माका आता दोन लाडू दिला ना, तर आता खातंय मी गडग्यार उभो.
ते कोणाक हवं?
मस्तच रे.
ते म्हातारे खाणारे भारी असतात.
हो हो, खाणार भारी हा. ताटच एकदम ना तो. हे बघ, कुत्र्याक पण द्यावा, खाऊन देतो राणी तुमची.
ती खायत ना.
मी ना काय.
हा. ती क्रॉस ना.
हां.
लॉली.
लॉली. हे बघा, हे बागेतलं आता काम संपलेला. आता कामगार इकडे जेवक चालले आहेत. आता आता जेवणार तिकडे खोपीत जाऊन आणि संध्याकाळी दुसऱ्या बागेत काम करणार. आणि हो जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.